नमस्कार मंडळी, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. इडली सिरीजच्या आजच्या भागामध्ये आज आपण thatte idli बनवतोय. साऊथमध्ये इडलीचे अनेक प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार आहे. आधी मी तुम्हाला ह्या इडलीला thatte idli का म्हणतात ते सांगते. तर साऊथमध्ये तट्टे म्हणजे प्लेट आणि ही इडली आपल्या रेग्युलरच्या इडली मोल्डमध्ये न बनवता प्लेटमध्ये बनवली जाते, म्हणून हिला thatte idli म्हणतात. तर ही इडली खूप सॉफ्ट आणि जाळीदार असते. आपल्या नेहमीच्या इडलीपेक्षा ह्या इडलीचं टेक्स्चर खूप वेगळं असतं. तर मी तुम्हाला ही thatte idli कशी बनवायची, ती कशी खायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी आपण ह्या इडलीसाठी बॅटर कसं बनवायचं ते आता आपण पाहूया. चला सुरुवात करूया.
सर्व साहित्य एकाच वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्या. तर मी इथं 3 वाट्या उकडा तांदूळ घेतलेला आहे. हा उकडा तांदूळ तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. ह्या तांदळाला पारबॉल राईस असंही म्हणतात. त्यानंतर 1 वाटी गोटा उडीद डाळ घेतलेली आहे. साऊथ इंडियन लोक अशीच साल काढलेली अख्खा उडीद डाळ घेतात. त्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. त्यानंतर आता पाऊण वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहेसाठी पोहे वापरतो तेच घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर डाळ आपल्याला एकाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता ह्या डाळीतलं मी पाणी काढून टाकते. तर डाळीतलं पाणी मी काढून टाकलं आहे आणि यामध्ये आता भरपूर पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर आता मी याला साईडला ठेवून देते. त्यानंतर आता आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ मात्र आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मग इडलीला त्याचा वास येत नाही. तर हाताने चोळून असा तांदूळ धुवून घ्यायचा. तर आता मी यातलं पाणी काढून टाकते. तांदळातलं मी पाणी काढून टाकलं आहे आणि आता यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालायचं. तर डाळ आणि तांदळामध्ये मी भरपूर पाणी घातलेलं आहे. तर आता मी 1 चमचा मेथी दाणे भिजत घालते. तर मी हे डाळीमध्येच टाकते. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे 5 ते 6 तास आपल्याला हे भिजायला ठेवायचं आहे. तर 5 तास झालेले आहे. बघू शकता डाळ आपली छान भिजलेली आहे, साबुदाणा पण छान भिजलेला आहे, तसंच आपला तांदूळसुद्धा चांगला भिजलेला आहे. आता आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण डाळ वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी डाळ, साबुदाणा, पोहे वगैरे हे आधी काढून घेते. तर ह्या डाळीतलं पाणी फेकून द्यायचं नाही, वाटताना याचा वापर करायचा. तर बघा डाळ आपली लोण्यासारखी एकदम बारीक वाटून झालेली आहे. तर ती मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर उरलेली डाळसुद्धा मी अशीच बारीक वाटून घेते. तर डाळ वाटून घेतली आहे, तर ती मी आता काढून घेते.
आता त्यानंतर आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ आपल्याला जास्त बारीक वाटायचे नाही, याला जरा रवाळच वाटायचं आहे आणि यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका. तर ह्या डाळीतलंच पाणी यामध्ये मी थोडंसं घालते. तर आपले तांदूळसुद्धा वाटून झाले आहेत. तर डाळीमध्येच हे मी काढून घेते. तर सर्व तांदूळ आपला वाटून झालेला आहे. तर हे बघा, आता हे दोन्ही आता आपल्याला हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. माझं हे भांडं छोटं पडतंय, त्यामुळं मी जरा मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे बॅटर काढून घेते. काय होतं की पीठ रात्रभर फर्मेंट झाल्यावर ते फुगतं आणि ते मग भांड्याच्या बाहेर सांडतं, त्यामुळं असं उंच मोठं पातेलं किंवा एखादं भांडं घ्या. आता हाताने मी परत हे जरा मिक्स करते. तर बघा, पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, फार जास्त पातळ नाही आणि फार जास्त घट्टही नाही. आता यावर झाकण ठेवून एखाद्या उबदार जागेवर हे ठेवून द्यायचं. उन्हाळ्याचे दिवस असतील तर 8 तास आणि थंडीच्या दिवसात 12 तास लागतात हे पीठ फर्मेंट व्हायला. तर रात्रभर हे पीठ मी फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. तर बघा, पीठ छान फर्मेंट झालंय. चमच्याने मी तुम्हाला दाखवते किती जाळी पडली आहे पिठाला. आता हे हलक्या हाताने जरा हलवून घ्यायचं. आता जेवढ्या पिठाच्या आपल्याला इडल्या बनवायच्या आहेत तेवढं पीठ मी आता या भांड्यामध्ये काढून घेते. तर ह्या thatte idli बनवण्यासाठी बाजारामध्ये असा एक स्टँड मिळतो, तो मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. तुम्हालाही असा स्टँड घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देते, त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर असा हा थट्टे इडलीचा स्टँड असतो. तर मी 3 प्लेटचा हा ऑर्डर केलेला आहे. यापेक्षा पण मोठा स्टँड मिळतो, 4 प्लेट 5 प्लेटचा. तर आता यामध्ये thatte idli कशी बनवायची ते सांगते. तर आधी मी बॅटर मिक्स करून घेते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते आणि मीठ चांगलं मिक्स करते. तर त्यानंतर आता ह्या प्लेट्स मी आधी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर आता याला मी तेल लावून घेते. तर तिन्ही प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये जरा केळीचं पान असं कट करून घालते, म्हणजे मग इडली इझिली चांगली बाहेर निघेल. केळीचं पान नाही घातलं तरी चालेल. तर आता यामध्ये जरा बॅटर घालते. बॅटर जास्तही घालायचं नाही, याला जरा फुगण्यासाठी थोडी जागा ठेवायची आणि त्यानंतर याला जरा टॅप करायचं, मग इव्हनली जरा स्प्रेड होतं हे बॅटर. तर अशाच पद्धतीने मी आता तिन्ही प्लेटमध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्या स्टँडमध्ये ठेवून देऊया. स्टीमरमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर हे स्टँड यामध्ये ठेवून द्यायचं आणि झाकण लावून 15 ते 20 मिनिट ह्या इडल्या स्टीम करायच्या.
आता थट्टे इडलीचं स्टँड नसेल तर इडल्या कशा बनवायच्या ते दाखवते. तर घरामधील अशा प्रकारच्या प्लेट घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये बॅटर भरायचं. त्यानंतर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये चाळण ठेवायची आणि ह्या प्लेट्स ठेवून द्यायच्या. परत झाकण लावून यालासुद्धा 15 ते 20 मिनिट स्टीम करायचं. तर 15 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण उघडून पाहूया आणि टूथपिकने आता हे चेक करूया. तर टूथपिकला अजिबात बॅटर चिटकत नाही आहे. तर आता आपण हे बाहेर काढून घेऊया स्टँड. थोडं थंड झाल्यानंतर ह्या इडल्या काढून घ्यायच्या. बघा इझिली ह्या निघतायत. आपण आता हे केळीचं पानसुद्धा काढून टाकूया. तर बघा किती फ्लफी आणि जाळीदार आपली इडली झालेली आहे. ह्या इडलीची खासियत म्हणजे ही इडली आकाराने मोठी असते आणि आपल्या नेहमीच्या इडलीच्या टेक्स्चरपेक्षा याचं टेक्स्चर खूप वेगळं असतं. खूप सॉफ्ट आणि जाळीदार असते ही इडली. आता मी तुम्हाला ही इडली कशी खायची ते सांगते. एका प्लेटमध्ये ही इडली काढून घ्यायची, त्यावर भरपूर तूप ओतायचं, त्यानंतर ही पोडी चटणी घालायची. ह्या पोडी चटणीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ही इडली पोडी चटणी, सांबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. भारी लागते ही इडली.
तर आता thatte idli खाण्यासाठी बँगलोरला कशाला जायचं, घरीच आता तुम्ही ही thatte idli बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही इडलीची रेसिपी दाखवलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर सुनीता लवांडेज किचनला नक्की सपोर्ट करा, लाईक अँड शेअर जरूर करा. तसंच तुम्हाला अजून इडलीचं कोणत्या प्रकारची रेसिपी पाहायला आवडेल ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.